हा ना, ठीक आहे.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय Karjat Superfast. कर्जत नगरीला कुठेतरी आधी एक पर्यटनाचा केंद्रबिंदू मानलं जायचं, त्याच्यानंतर कर्जतची ओळख आता समस्यांचा केंद्रबिंदू अशी होताना आपण बघतोय. कारण इथल्या नागरिकांना वेगवेगळ्या समस्यांसाठी असेल, त्यांच्या न्याय अधिकारांसाठी असेल, आता लढावं लागतंय. मागे काही महिन्यांपूर्वी आपण बघितलं की महावितरणच्या कारभाराविरोधात नागरिकांचं उपोषण होतं. नगरपालिकेला सुद्धा एक अल्टिमेटम देण्यात आलेला होता, परंतु 2-3 महिन्यामध्ये कुठेही नगरपालिकेचा काही कारभार योग्य त्या रीतीने दिसला नाही आणि नागरिक आता पुन्हा एकदा रस्त्यावर आलेले आहेत. नागरिकांच्या काय भावना आहेत, नागरिकांना ह्या प्रशासनाकडून नक्की काय हवं आहे?
प्रशासनाकडून आम्ही जे आत्ताच तुम्हाला सांगितलं, पाण्याचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहिलं असेल इथं कचऱ्याचा पूर्णपणे घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. कचऱ्याचं संकलन होत नाही आहे. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत, ठेके दिलेले आहेत आणि त्या ठेकेदाराच्या मार्फत मग ही सर्व कामं होतात नाही होतात याचा कुठल्याही प्रकारचा कंट्रोल राहिलेला नाही आहे. आणि याच्यासाठी आम्ही सनसीन मार्गाने आम्ही निवेदन दिलेलं, 25/9ला निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर 28 तारखेला काउन्सिलमध्ये चर्चा झाली. तिथं 3 तास तुम्ही पत्रकार बांधवांनी सर्व लाईव्ह केलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी 15 ते महिनाभरामध्ये हे प्रश्न आम्ही सोडवू. पुन्हा एकदा आम्ही विश्वास ठेवला, चला महिनाभर घ्या. महिनाभर हे करता करता विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. परत यांना आम्ही निवेदन दिलं का तुमच्याकडे इलेक्शन संपेपर्यंत 1 ते 1.5 महिना आहे, त्या दरम्यान तरी हे प्रश्न सोडवा. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचा बदल झाला नाही. शेवटी नाईलाजानं आम्ही तेव्हाच जाहीर केलेलं, जर इलेक्शन संपेपर्यंत जर कुठल्याही प्रकारचा जर तुम्ही आमची कामं जर पूर्ण केली नाहीत तर आम्हाला इलेक्शन नाईलाजानं उपोषण जाहीर करावं लागेल आणि ते उपोषण आता सुरू झालेलं आहे. आता त्याच्यातलं बेसिक जे प्रश्न आहेत, पाण्याचा, बाजारातल्या ट्रॅफिक संदर्भातलं आहे, बायोगॅस प्रकल्पासंदर्भातलं आहे, पुणग्यामधलं डम्पिंग ग्राउंडचं आहे, अनेक नागरिक तिथं त्रस्त आहेत. जी कुत्री आहेत त्या कुत्र्यासंदर्भातलं सुप्रीम कोर्टाने जे गाईडलाईन्स दिलेले आहेत त्या संदर्भातलं तुम्ही टेंडरिंग करा, त्याच्यातलं टेंडरिंग काही केलेलं नाही त्यांनी. संकलन, कचरा संकलन केला पाहिजे. आजसुद्धा अनेक ठिकाणी कचरा संकलन होत नाही आहे. फवारणी केली पाहिजे. आज पाहिलं असेल गेल्या 3 महिन्यामध्ये जर सर्वात जास्त जर डेंग्यूचे पेशंट कुठे असतील ते कर्जतमध्ये. त्याचं कारण काय, कुठल्याही प्रकारचं यांनी स्वच्छता ठेवलेली नाही आहे. तर अशा प्रकारचा जर त्यांना आणि पहिल्यांदा नागरिकांनी यांना सोल्युशन दिलेलं आहे का तू आमचे हे प्रश्न आहेत आणि सोडवायचे कसे, हे पण आम्हीच दिलेलं आहे. वॉटर लिकेज आहे म्हणून तुमचा पाण्याचा शॉर्टेज आहे, त्या लिकेज संदर्भातलं तुमच्याकडे काय आहे का? तो ठेका दिलेला आहे, कुठलाही लिकेज निघत नाही, त्याचे ठेके आणि बिलं निघत आहेत. पाण्याच्या चोरी केली जाते. वंजारवाडी ते कर्जतपर्यंत किती फार्म हाऊसला किती लोकांना पाणी दिलेलं आहे, त्याला सहमती तुमचीच आहे, त्या संदर्भातलं तुम्हाला सोल्युशन दिलेलं आहे. बाजारामध्ये आज तुम्ही केअरटेकर आहात याच नागरिक शहरातल्या जनतेचे. आज दिवसा चोऱ्या होतात, त्याला कुठेतरी कंट्रोल असलं पाहिजे. CCTV तुमच्या आहेत का? अजिबात नाही आहे. त्याचे 2-2 3-3 कोटी बिल निघत आहेत. मग ह्या ज्या समस्या आहेत या समस्या सोडवल्या पाहिजेत आणि त्या सोडवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे आणि आम्ही तुम्हाला 3 महिने दिलेले आहेत. तर ह्या भावनेतून आम्हाला नागरिकांची हीच अपेक्षा आहे का आम्ही जर टॅक्स पे करतो आहे, तुम्ही आमच्याकडे पाणीपट्टी घेताय, घरपट्टी घेताय, मग त्या क्वालिटीचं आम्हाला सर्व्हिस पण द्या.
आज उलटं होतं आहे, तुम्ही शासनाचा लाख लाख दीड दीड लाख पगार घेताय, तो पगार घेऊन तुम्हीच ठेकेदार म्हणताय. आज 20 वर्षाची जर आपण लिस्टिंग जर काढली तर त्याच कंपन्यांना ठेके जातात. निवृत्त झालेले कर्मचारी अधिकारी तिथं आता नगरपालिका चालवत आहेत. ही परिस्थिती आहे. आम्ही या निमित्ताने जाहीर करतो आहे, जर येत्या 1-2 दिवसामध्ये आज आणि उद्यापर्यंत जर यांची भूमिका स्पष्ट झाली नाही तर नागरिकांची ही मानसिकता आहे, प्रश्न बघून नंतर सोडू, पहिले यांच्या चौकशा झाल्या पाहिजेत. का तुम्ही इथं काम करायला लागल्यापासून पूर्वीची तुमची आर्थिक परिस्थिती काय होती, किती मालमत्ता तुमच्याकडे होत्या, आजची परिस्थिती काय आहे? तुमच्या मित्रांच्या नावावर प्रॉपर्टी आहेत, नातेवाईकांच्या नावावर प्रॉपर्टी आहेत, तुमच्या कंपन्या त्याच आहेत, अनेक बोगस कंपन्या तयार केलेल्या आहेत, त्याचे बिलं निघत आहेत. आम्हाला कुठल्याही ह्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअल कुणाला काही त्रास द्यायचं उद्दिष्ट नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या आंदोलन काही जण गैरसमज करून घेत आहेत का हे आंदोलन कुठल्याही विशिष्ट पक्ष, विशिष्ट संघटना, विशिष्ट व्यक्ती किंवा विशिष्ट अधिकारी, आम्हाला अजिबात नाही. आमचा प्रश्न सुटले पाहिजे ही आमची भावना आहे, त्याच्यासाठी हे आंदोलन आहे. आमच्याकडे पर्याय खूप आहेत. तुम्ही जर लवकरात लवकर या सर्व आमच्या आंदोलनाच्या आणि आंदोलनाच्या निमित्ताने ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या जर त्याची तुम्ही कुठल्याही प्रकारचं जर निरसन केलं नाही, ते प्रश्न सोडवले नाहीत, तर आमच्याकडे ABC सर्व प्लॅन तयार आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही नागरिक कुठल्याही आंदोलनाचा पावित्र्य सनदशीर मार्गाने आम्ही घेऊ शकतो, कारण आमच्या टॅक्सवर तुमचे पगार होत असतात आणि त्याच्याही व्यतिरिक्त तुम्ही जर चुकीचं काहीतरी करत असाल तर आम्हाला तो सुद्धा संविधानाने दिलेला अधिकार आहे का त्याची आम्ही मागणी करू. मग आंदोलन जर अशी परिस्थिती आली तर आम्ही स्थगित पण करू. नवीन मागणी आमची, प्रश्न चला नंतर सुटतील, पण रूट कॉज शोधला पाहिजे आणि तो रूट कॉज शोधण्यासाठी पण आमच्याकडे सोल्युशन आहे. तर त्याची दखल या निमित्ताने आम्ही आवाहन करतो आहे निष्क्रिय नगर परिषद प्रशासनाला, घेण्याच्या कातडीच्या प्रशासनाला, तुम्हाला आम्ही सफिशियंट टाईम दिलेला आहे, 4 महिने दिलेले आहेत. 4 महिन्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं वर्क केलेलं नाही आहे आणि तुम्हाला जर याची कदर नसेल तर मग तुमचा आम्हाला तपास करावा लागेल.
मोरे साहेब, मागच्या उपोषणांमध्ये आपण बघितलं आहे की नागरिकांना सगळ्यांना एकत्र घेऊन व्हॉट्सअप ग्रुपमधून आधी जनजागृती केली गेली आणि त्याच्यानंतर उपोषण कधी करायचं, कसं करायचं त्याचं एक ड्राफ्टिंग करण्यात आलं होतं. या उपोषणाच्या वेळी त्या पद्धतीने काय झालं आहे का?
हो, सेम. आम्ही तुम्ही पाहिलं असेल महावितरणचं आंदोलन करताना सुद्धा लोकांकडूनच आम्ही समस्या घेतल्या, लोकांकडूनच अनेक ठिकाणी बाबा कुठल्या कुठल्या म्हात्र्यांचे प्रश्न काय आहेत, कडावचे प्रश्न काय आहेत, शेवटच्या खांडस गावाला काय प्रश्न आहेत, अशा सर्व प्रश्नांची आम्ही मांडणी केली. हे आंदोलन सुरू करताना सुद्धा तुम्ही पाहिलं असेल का 25/9ला जरी निवेदन दिलेलं आहे तर त्याच्या 1 महिना अगोदर आम्ही नागरिकांच्या त्यांच्या वॉर्ड वाईज आम्ही समस्या घेतलेल्या आहेत आणि त्या समस्यांचं संकलन करून आम्ही त्याची मांडणी केलेली आहे. आतासुद्धा तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही त्या ग्रुपवर असाल, आम्ही प्रत्येक दिवशी पोल टाकत असतो, उपोषण करायचं का नाही करायचं, कसं करायचं, आंदोलनाची दिशा काय असली पाहिजे, कोण उपस्थित असणार आहेत, पैशाच्या जे आपण जे आर्थिक सहाय्य बोलतो, ह्या आंदोलनाला कोणी वैयक्तिक स्पॉन्सर नाही आहे. जनतेच्या पैशातून हा स्टेज, इथलं आता उपोषण करताना जे काय पाणी वगैरे किंवा उपोषण सोडवताना जे ज्यूस दिलं जातं ते सुद्धा कुणाला स्पॉन्सर नाही आहे, हे जनतेच्या पैशातून आहे. तर प्रत्येक गोष्ट महावितरणच्या लढ्यामध्ये ज्या पद्धतीने आम्ही फॉलो केली ती याच्यामध्ये सुद्धा राबवलेली आहे. इव्हन पत्रकार बांधवांना अपील करणं असेल, नागरिकांना अपील करणं असेल, आता या आंदोलनाच्या निमित्ताने सुद्धा आम्ही खेडोपाड्यातल्या लोकांना आम्ही अपील केलेलं आहे.
जरी हे आंदोलन कर्जत शहराचं असलं तरी कर्जत शहराची अर्थव्यवस्था ही खेडोपाड्यातल्या लोकांच्या जीवावरच चालते. कारण आज तुम्ही पाहिलं असेल इथली 90% आता आलेली जी जनता आहे, जी आता बाजारामध्ये येते, ती प्रशासकीय कामानिमित्त येते, शॉपिंगच्या निमित्त येते, इतर कामानिमित्त येते किंवा बाहेर प्रवासानिमित्त जाण्यासाठी. त्यांनासुद्धा आज आल्यानंतर बेसिक प्रश्न आहे का इथं कुठं पाणपोई दिसते का तुम्हाला? तुम्ही जा आता बाजूला, तिथं तुमचं जे टॉयलेट आहे पब्लिक टॉयलेट, त्याची अवस्था बघा तुम्ही. इथल्या कुठल्याही प्रकारची फॅसिलिटी जी द्यायला पाहिजे लोकांना, ती फॅसिलिटी काय नगर परिषद देत नाही आहे. म्हणून आम्ही सर्वांना अपील करतो आहे का हे शहरसुद्धा तुमचं आहे, कारण हे तुमच्या तालुक्याचं ठिकाण आहे आणि इथल्या प्रश्नांचा जो फटका आहे तो खेडोपाड्यातल्या जनतेलासुद्धा आहे, शहरातल्या जनतेबरोबर. तर त्यांनासुद्धा आम्ही अपील केलं आहे. म्हणजे महावितरणला जी स्ट्रॅटेजी होती सेम स्ट्रॅटेजी या आंदोलनामध्ये आम्ही वापरलेली आहे. इव्हन जनतेमध्ये तुम्ही पाहिलं असेल अशाच प्रकारच्या आंदोलनाची सुरुवात झालेली आणि नंतर त्याचा एक स्वरूप बदलत गेलं टप्प्याटप्प्याने. तर आज सोमवार असताना मोठ्या संख्येने लोक इथं उपस्थित आहेत आणि आम्ही प्रत्येक दिवशी त्या प्रकारची यादी तयार केलेली आहे. लोकांना अपील करतो आहे आणि लोकांच्या सजेशननुसार म्हणजे आंदोलन कधी थांबवायचं, कसं सुरू करायचं, मग मधल्या टप्प्यामध्ये जसा परिस्थिती बदलते मग त्याचे सजेशन घेऊन आम्ही या आंदोलनाची दिशा ठरवत असतो.
ज्यावेळी नागरिकांनी हा उपोषणाचा इशारा नगरपालिका प्रशासनाला दिला त्यानंतर त्यांच्याकडून काही सकारात्मक भावना किंवा चर्चेसाठी काही मुद्दे देण्यात आले का?
25 तारखेला निवेदन दिल्यानंतर 28 तारखेला बैठक झाली, त्याच्यानंतर एकदा बैठक झाली. पण त्या बैठकीनंतर आत्ता आम्ही हे निवेदन दिल्यानंतर कुठल्याही प्रकारचा त्यांचा कॉल आलेला नाही आहे का या चर्चा करूया, अशा कुठल्याही प्रकारची झालेलं नाही आहे. आम्हाला ती अपेक्षा होती का आम्ही निवेदन दिल्यानंतर त्यांच्याकडे सफिशियंट टाईम होता, कुठेतरी चर्चेला बोलवतील, पण तसं त्यांनी काही केलेलं नाही आहे. तर कदाचित त्यांना ती मस्ती आहे का ठीक आहे. आणि अधिकाऱ्यांनी एक असं ठेवलेलं आहे का फार फार आंदोलनं उपोषणं झाली तर आम्ही बदली करून निघून जाऊ. पण आता आम्ही या भूमिकेमध्ये आलो आहे. जर आता त्यांनी जर या आंदोलनाची दखल घेतली नाही, तुम्ही बदली जरी करून गेले तरी मग तुमच्या मागे मग कायदा आहे, मग कायदेशीररित्या आम्ही या सर्व गोष्टी करणार आहेत का जे जे अधिकारी गेले, जे जे बाबा काम करतायत ते ह्यांच्या सर्वांच्या चौकशा करा. मग तुम्हाला प्रश्न सोडवायला इंटरेस्ट नाही ना, मग तुमचा इंटरेस्ट आम्ही तयार करतो, ही आम्ही मानसिकता ठेवलेली आहे.
नक्कीच आपण बघतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक आहेत, महिलासुद्धा आहेत. ताई, आपण बघतो की कर्जतमधल्या समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं, कर्जतमध्ये कुठल्या समस्या आहेत?
मुख्य गोष्ट आहे पाणी. पाणी येत नाही. त्या प्रत्येक सोसायटीमध्ये असं आहे. माझं घर आता गुंडग्यामध्ये आहे. मारुती गॅलेक्झी म्हणून जे अगोदरचं आता साई गार्डन, त्याच्यामध्ये कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. परत दुसरं म्हणजे माझं शेत वरच्या बाजूला आहे. कर्जत शहरामधला सगळा कचरा कर्जत खोपोली रोडला टाकला जातो, कारण आजूबाजूच्या गावातला कचरा डम्पिंग ग्राउंडला घेतला जात नाही. म्हणजे इथला कचरा जाऊन तिथे जातो, पण बाकीचा सगळा होतो. म्हणजे एकूण तो सगळा परिसर घाणेरडा झालेला आहे. म्हणजे एक मी शहरातली नागरिक, आणखीन शेतावरचं शेतकरी, या दोन्ही नात्याने मी बोलते. माझ्या सॉरी, MSCBचा तो थोडा प्रॉब्लेम आहेच.
मग तुम्हाला वाटतं का हे प्रशासन आता नागरिकांना इथून पुढे दाद देईल म्हणून?
दाद द्यायलाच पाहिजे. मग लोकशाही कशासाठी आहे? मग लोकशाही काढून हुकुमशाही चालू करा, कशाला ठेवताय? मग लोकांचे त्यांचे पगार का द्यायचे त्यांना? नागरिकांना, अधिकाऱ्यांना एवढं 5वा आयोग, 7वा आयोग, 8वा आयोग, 9वा आयोग जे काय येतील सगळ्याप्रमाणे पैसे मिळतात ना, पगार मिळतो ना, पेन्शन मिळते ना, ती का द्यायची? आम्ही स्वतःच्या पोटासाठी कष्ट करायचे, आणखीन वरती त्यांच्या पेन्शनचे पैसे साठी तजवीज करायची, टॅक्स भरायचा, सगळं वेळेवर करायचं. आम्हाला सुटका मिळते का त्याच्यातून? नाही. लाईट बिल भरलं नाही तर तुमची लाईट कापली जाते. तुम्ही घराचा टॅक्स भरला नाही तर तुमच्या घरावर उद्या नोटीस येते. मग आम्हाला सगळे नियम आहेत आणि त्यांना कुठलेच नियम नाहीत. मग राजेशाही बरी, लोकशाही कशाला पाहिजे? हां, आंबेडकरांनी ह्या हेतूने दिलं होतं का आपल्याला सगळं? काहीतरी त्याच्यामध्ये आहे ना. प्रत्येकजण लोकशाहीमध्ये एक माणूस जबाबदार असून नाही चालत. संपूर्ण समाज, अधिकारी, सगळे लोक वरपासून खालपर्यंत सगळे जबाबदार पाहिजे. तिथे त्यांनी आपली मनमानी करायची, सगळ्या पद्धतीने करायचं आणि आम्ही भिकाऱ्यांसारखं त्याच्या पाठी धावायचं, हे उपयोगाचं नाही. आणि हे आणखीन पण काही प्रॉब्लेम आहेत, पण मी आता ह्या व्यासपीठावर ते बोलत नाही. बरेच आहेत प्रशासनाकडून. श्रीमंत माणसांची दखल घेतली जाते फटाफट, गरीब माणसाला विचारलं जात नाही. तो वर्षानुवर्ष न्यायासाठी तडफडतो. न्याय सिस्टीम आहे. एक उदाहरण आपण आत्ताच बघितलंय, 4-5 दिवसामध्ये जे काय ह्याच्यावर चाललेलं आहे बँगलोरचं ते आपण बघतोच आहे. हे असं आहेत, खूप आहेत त्याला, हे त्याला काय म्हणतात ना, खूप पैलू आहेत त्याला. पण आता आपण आपल्या कर्जतच्या समस्यांवरच हे करायचं आहे. त्यामुळे हे प्रत्येक ठिकाणी आहे आणि याच्यावर सुधारणा झालीच पाहिजे.
नक्कीच नागरिक आपण बघतोय की कुठेतरी आता त्रस्त झालेले आहेत. नागरिकांची एकच भावना आहे की कर्जत नगरपालिका क्षेत्रातल्या समस्या कुठेतरी सुटल्या पाहिजेत आणि नागरिकांना योग्य तो मोकळा श्वास मिळाला पाहिजे. उपोषणाचे अपडेट आपण वेळोवेळी आपल्याला देणारच आहोत. तोपर्यंत पाहत राहा Karjat Superfast.
ओके, जबरदस्त झालं, सगळं कव्हरेज झालं.
हा सगळं.